नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. मामाचं गाव भाग एक. झुकझुक आगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत काढी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया. मामाचं गाव मोठा. उड्या मारत मारत असलेला अर्णव मध्येच थांबला. आई, मामाच्या गाव किती मोठा आहे ग? मी अजून कधीच पाहिला नाही. नऊ वर्षाचा अर्णव विचारत होता. त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत शरयू म्हणाली, अर्णव, तू आता मित्रांसोबत खेळून आलास ना, मग हातपाय धु आणि तिथेच का थांबलास? जा अगोदर आणि हातपाय धुवून ये. मी तुझ्यासाठी पिझ्झा बनवला. अर्णवने धावत जाऊन हातपाय धुतले. हॉलमध्ये येऊन बसला. पिझ्झावर ताव मारत असताना त्याने पुन्हा आईला विचारलं, आई, मामाच्या गावाला आपण जाऊयात का या सुट्टीत? आता मात्र शरयू त्याच्यावरच जोरात ओरडली, काय मगाचपासून मामाचं गाव लावलंयस? तुला काय कमी आहे इथे? मामाचं गाव म्हणे. तुला सुट्टी एन्जॉय करायची आहे ना, मग कुठेतरी पिकनिकला जाऊया. ठीक आहे. नको, मी नाही येणार पिकनिकला. दुसऱ्या कुठल्या ठिकाणी. माझे सगळे मित्र त्यांच्या त्यांच्या मामाकडे जाणार. मला पण माझ्या मामाचे गाव पाहायचे आहे. अर्णव, तू आता ऐकणार आहेस की नाही? काय देऊ एक रट्टा? मी सांगितलं ना तुला, यावर्षी आपण माथेरान किंवा महाबळेश्वरला जाऊ. तुला आवडतं ठिकाण आहे. चल आता तो पिझ्झा संपव बघू. शहाणं माझं बाळ. आई प्लीज, आपण मामाच्या गावाला जाऊया. माझ्या क्लासमधला अनय सांगत होता की तो मामाच्या गावाला जाणार आहे. त्याचा मामा म्हणे कोकणात राहतो, तिथे खूप झाडं असतात. त्याच्या मामाचं कौलारू मोठं घर आहे. घरासमोर सुंदर मोठं अंगण आहे आणि कोकोनट ट्री भरपूर आहेत. घरासमोर विहीर आहे आणि ते विहिरीजवळ जाऊन आंघोळ करतात. आंब्या फणसाची झाडे आहेत. अंगणात बसून रात्रीच्या वेळेस स्टार व मून बघतात. एकदा तू मला चित्र काढून दिलं होतंस ना, तसंच चित्रातल्या दा सारखं त्याच्या मामाचं घर आहे. किती चांगला आहे त्याचा मामा.
माझ्याकडे.
यातलं काहीच नाही. त्याची आई पण खूप चांगली आहे. त्याला मामाकडे नेते. तू वाईट आई आहेस, अर्णव रडकुंडीला येऊन म्हणत होता. अर्णवला कसं समजवायचं हे शरयूला समजतच नव्हते. मनातून ती फारच दुःखी झाली. तू वाईट आई आहेस, मला मामाच्या गावी नेत नाहीस. त्याचे शब्द तिच्या कानात घुमत होते. स्वतःच्या पिल्लाला मामाच्या गावाला जायची लागलेली ओढ दाबून ठेवताना तिचं काळीज तुटत होतं. या पोराने काय मनात खूळ घेतलं आहे आणि त्याला आता कसं काय समजावू, हे प्रश्न तिला त्रास देऊ लागले. ती विचारात गुंग गुंतून गे ती विचारात गुंतून गेली. भूतकाळाच्या रम्य मोरपिसी सुखद आठवणींनी पुन्हा बहरून आली. लहान असताना तीही अशीच सुट्ट्या लागल्या की मामाच्या गावाला जायची. आयुष्यभर शिदोरीसारखा पुरून उरणाऱ्या आठवणी सारख्या मामाचं गाव, प्रेमाचा ओलावा असणारा, नात्याची वीण घट्ट करणारा, आता कोणत्याही संस्कार वर्गात न जाता कळत न कळत संस्काराची खाण देणारा, साऱ्यांना हवा हवासा असा वाटणारा मामाचं गाव तिच्या डोळ्यासमोर आलं. निसर्गाचा बहर आलेली मायेची आजी, प्रेमाने धाकात ठेवणारे आजोबा, रोज गोडधोडाचे करून घालणारे मामी, मामे भावंडात केलेली मस्ती, दंगा, मजा आठवली. दरवर्षी मामाच्या त्याच त्याच गावाला जाताना नवलाई असायची. जांभळं, करवंद पोटभर खायची. दुपारच्या टायमाला बर्फाचा रंगीत गोळा खाऊन कलरफुल झालेली जीभ एकमेकांना दाखवत दाखवताना लय भारी वाटायचे. त्यामुळे कधी सर्दी खोकला झालाच नाही. किंवा पंखे नसलेल्या त्या मामाच्या कौलारू घरात हॉलमध्ये सगळी मावस भावंड एकत्र छान झोपायचो. गरमीचा त्रास कधीच जाणवला नाही. अर्णवला हा आनंद ती देऊ शकत नाही याची तिला खंत वाटू लागली. तिचे डोळे भरून आले. राग, भीती मनात ठेवून फक्त एका गोष्टीमुळे तिच्या आईबाबांनी तोडलेले नाते तिने मनात अजूनही पुन्हा जोडण्याचा प्रयत्न केला नव्हता. आठवण तर सतत हो आठवण तर सतत होती, पण ती आठवण मनाच्या कोपऱ्यातून बाहेर व्यक्त झाली नाही की मायेच्या मिठीत ओथंबली नाही. दोन पावले मागे सरून आईच्या कुशीत जाऊन का नाही मी व्यक्त झाले? कदाचित बाबांचा राग अर्णवला पाहून लोण्याचा गोळा झाला असता. मी चुकले, खूप चुकले याची खंत वाटून शरयूने शर शरयूचे डोळे भरून टपून आले. शरयू पुन्हा एकदा आठवणीत गेली. काय असेल शरयूचा भूतकाळ? अर्णव मामाच्या गावाला जाऊ शकेल का? हेच पाहण्यासाठी कथेतील पुढील भाग नक्की वाचा. समाप्त.